आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. श्री विठ्ठल रुक्मिणी समिती बरखास्त करा, शिवक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे यांचा आंदोलनाचा इशारा. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कारभारावर विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांकडून गेल्या काही महिन्यांपासून विविध प्रकारचे आरोप करण्यात येत आहेत. मंदिर समितीचा पाच वर्षाचा कार्यकाल संपला असून मंदिर समितीचे मुख्य अध्यक्षपद रिक्त असल्यानं सह अध्यक्ष यांच्यामार्फत कारभार चालवला जात असल्यानं सध्याची समिती बरखास्त करून नूतन समिती अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती करण्यात यावी. मंदिर सुरक्षेचा अनुभव नसणाऱ्या बीव्हीजी कंपनीला ठेका देऊ नये अशी मागणी शिवक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे यांनी निवेदनाद्वारे मंदिर समिती कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष कवडे, भास्कर जगताप, स्वप्नील गायकवाड उपस्थित होते. मागण्यांबाबत योग्य निर्णय न झाल्यास सव्वीस मे पासून छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मंदिर समितीला देण्यात आलेल्या निवेदनामध्ये त्यांनी मंदिर समितीचा पाच वर्षाचा कार्यकाल संपला असून अध्यक्षपद रिक्त असल्यानं सह अध्यक्षांवर कारभार केला जात असल्यानं मंदिर समिती बरखास्त करून मंदिर समिती अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती करण्यात यावी. मंदिर समितीकडून बीव्हीजी ग्रुपला मंदिर सुरक्षेचा ठेका देण्यात आला आहे. मात्र या कंपनीकडे मंदिर सुरक्षेबाबत काम केल्याचा अनुभव नाही. सदर कंपनीवर अनेक ठिकाणी समाधानकारक काम नसल्यानं कारवाई करण्यात आली आहे. एकशे आठ ॲम्ब्युलन्स सेवा देण्याचा ठेका त्यांच्याकडे आहे, परंतु कंपनीची सेवा समाधानकारक नसल्यानं पन्नास टक्के काम काढून घेण्यात आलं आहे असा आरोप देखील करण्यात आला असून मंदिर सुरक्षेचा अनुभव नसणाऱ्या अशा चुकीच्या पद्धतीनं काम व राजकीय दबाव टाकून निविदा मिळवणाऱ्या कंपनीला ठेका देऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा सव्वीस मे पासून आंदोलन करण्याचा इशारा शिवक्रांती संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. वरील मागण्यांसाठी मंदिर प्रशासनाला अखिल भारतीय छावा संघटना, शिवस्वराज्य संघटना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत शिवसर शिवक्रांती संघटनेचे नेते दत्ताजी काळे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूर शहरातील विठ्ठल मंदिर समितीचे मंदिर समिती इथं बॉडी डिझॉल्व्ह झालेली नाही, बरखास्त झाली नाही समिती, या सर्व गोष्टीवर ते आक्रमक झालेत. त्यांच्याशी आपण चर्चा साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, मंदिर समिती अद्याप बरखास्त झाली नाही, तुम्ही निवेदन दिले, काय वाटतं?
मंदिर समिती बरखास्त करा म्हणून गेल्या तीन ते चार दिवसाखाली या ठिकाणी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे पाठपुरावा या ठिकाणी आमचा चालू आहे. गेले आठ वर्ष झालं या ठिकाणी मंदिर समिती कार्य करते, पण ह्या आठ वर्षात जर तुम्ही बारकाईने जर अभ्यास या ठिकाणी केला, मंदिराची सुधारणा तर बाजूला राहिली या समितीकडून, पण घोटाळे, भ्रष्टाचार आणि काही ना काही असे अपप्रकार या मंदिर समितीमध्ये मंदिरामध्ये या ठिकाणी घडत आहेत. त्यामुळे नाहक हा आमचा विठ्ठल भगवान या ठिकाणी बदनाम होत आहे. त्यामुळं ही विठ्ठल मंदिर समिती जी आता गेली आठ वर्ष झालं या ठिकाणी कार्य करते, लवकरात लवकर ही मंदिर समिती बरखास्त करावी म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
त्यासाठी काही तुम्ही पाठपुरावा केलाय का किंवा आंदोलन वगैरे छेडणार आहात?
शंभर टक्के या ठिकाणी आम्ही पाठपुरावा केलेला आहे, पाठपुरावा चालू आहे. पंढरपूर शहरातील अनेक सामाजिक संघटना, अनेक पक्षाचा या ठिकाणी मला जाहीर पाठिंबा आहे. येत्या सव्वीस तारखेपासून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अमरण उपोषणाचा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. जोपर्यंत मंदिर समिती बरखास्त होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विठ्ठलाचं मंदिर म्हणलं की एक भावभक्तीनं पाहिलं जातं आणि याच विठ्ठल मंदिरात कुठंतरी आता भ्रष्टाचार व्हायला लागल्याची चर्चा देखील आहे. मग चिल्लर घोटाळ्याचा चर्चा चालू आहे पंढरपूर शहरात दबक्या आवाजात वगैरे, किंवा ते बीव्हीजी कंपनीला टेंडर देण्यात आले ज्यांना काहीच अनुभव नाही असं देखील बोललं जातं आहे. काय वाटतं?
निश्चितच निश्चित हाच खूप मोठा विषय आहे. G B V G company housekeeping म्हणून काम करते आणि मंदिर समितीचाच नियम आहे की तीन वेगवेगळ्या मंदिरामध्ये आणि तीन वर्ष सुरक्षा काम केलेला जो काय अनुभव असतो तो अनुभव जर त्यांना असेल तरच त्याला ती सुरक्षा रक्षकाचं या ठिकाणी काम दिलं जातं. पण या ठिकाणी मात्र असा कुठंही बी व्ही जी कंपनीनं सुरक्षा रक्षकाचं काम केलेलं आम्हाला जर अजून कळालेलं नाही, तसं असेल तर ती मंदिर समितीनं आम्हाला कागदपत्र दाखवावे. कारण जे झाडूपोछा करणारे लोक आहेत त्यांच्या हातात तुम्ही कुठल्या भरोसे मंदिर समिती आमचं मंदिर तुम्ही देत आहात, मग त्याच्यामध्ये आमचा जीव धोक्यात घालताय, आमच्या येणाऱ्या वारकऱ्यांचा जीव तुम्ही धोक्यात घालताय आणि सगळ्यात महत्त्वाचा आमचा पांडुरंग परमात्मा जो आज गेल्या अठ्ठावीस युग उभा आहे त्यालाही तुम्ही धोक्यात घालण्याचं काम त्या ठिकाणी करताय.
ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी सांगायचं झालं, या ठिकाणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष माननीय औसेकर महाराज असतील, त्यांचे सर्व सहकारी सदस्य असतील, ह्यांचा मनमानी कारभार या ठिकाणी चालू आहे. का तर कालच्या बारा तारखेला बुद्ध ह्यांचं गौतम बुद्धांची पौर्णिमा होती, त्यावेळेस पूर्ण आपल्या महाराष्ट्रात भारत देशामध्ये जागतिक सुट्टी आपली जाहीर असते. ह्या सुट्टीच्या दिवशी त्यांनी तिथं त्यांना त्या ठिकाणी टेंडर ओपन झालं, त्यांना निविदा त्या ठिकाणी दिलेली. मी कुठल्या बेसवर तुम्ही निविदा दिलेली आहे? म्हणजे टोटल मनमानी कारभार या मंदिर समितीचा आणि त्यांच्या सर्व सहअध्यक्ष सदस्यांचा या ठिकाणी चालू आहे.
झाडू संतांचे मार्ग करू पंढरीचा स्वर्ग असं म्हणून पंढरपूर शहरात आपल्याला ओळखलं जातं. मात्र याच पंढरपूर शहरात वाळवंटात सगळीकडे घाणीचं साम्राज्य आहे, त्याचं देखील टेंडर काही दिवसापूर्वी मंदिर समितीने काढलं होतं.
तेच मग मला या ठिकाणी सांगायचं आहे, मंदिर समितीच्या सदस्याचं आणि सहअध्यक्षाचं फक्त लक्ष केंद्रित टेंडरवरच आहेत. कसे दोन रुपये मिळतील, कसे ठेकेदाराला दोन रुपये जास्त मिळतील, हेच उद्देश त्यांचा आहे. अहो अनेक काम आहेत ना बाकीचे भरपूर करण्यासारखे. आज टोकन पद्धत किती दिवसापासून मागणी आहे, ही वारकऱ्यांच्या सुखसुविधा टोकन पद्धत दर्शन ती चालू केली नाही. आज सुसज्ज हॉस्पिटल पाहिजे, आज एवढं मोठं आज शिर्डी संस्थांचं तुम्ही बघा, त्यांनी आज हॉस्पिटल उभा केलेलं आहे. मग आपल्या पंढरपुरात आज का ह्यांची इच्छा होत नाही? का तर अशा गोष्टी केल्या तर ह्यांना काय खायला मिळत नाही ना. हा सगळ्यात मोठा विषय. ह्या ज्या गरजू गोष्टी आहेत ह्याच्याकडे दुर्लक्ष करून मंदिर समिती फक्त जिथं पैसा मिळतो त्यातच फक्त लक्ष करण्या लक्ष घालण्याचं काम या ठिकाणी सहअध्यक्ष व मंदिर समिती या ठिकाणी करते.
मग आता मुख्यमंत्री येतील आता आषाढीच्या पूजेला, मग त्यासाठी तुम्ही काय आक्रमक भूमिका घेणार आहे या सर्व गोष्टीसाठी?
सव्वीस तारखेला उपोषणाला बसल्यानंतर मंदिर समिती असेल, लोकप्रतिनिधी असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, यांना मी प्रत्येकाला लेखी प्रत दिलेली आहे. ह्यांच्याकडून काय आम्हाला उत्तर मिळतं त्याच्यावर पुढच्या आंदोलनाच्या दिशा, मग फडणवीस साहेबांनी येऊन द्यायचं न द्यायचं हा पुढचा विषय. आम्ही उपोषणाला बसल्यानंतर तो विषय आम्ही त्यावेळेस तुम्हाला सांगू.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच पंढरपूरच्या आध्यात्मिक देवळाला विठ्ठल मंदिरासाठी त्यांनी आता आवाज उठवलेला आहे. जर त्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर येत्या काळात ते आक्रमक भूमिका घेणार असल्याचे स्पष्टीकरण त्यांनी सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून दिलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.